कोणतेही कार्य करताना स्वामी महाराज आपल्याकडे बघत आहेत या भावनेने केल्यास नक्कीच आपल्या हातून चुका घडणार नाहीत आणि आपले सर्व जी कामं आहेत ती सक्सेसफुल होतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, महालक्ष्मीचा फोटो ह्या आहेत कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवी आणि गजलक्ष्मी त्यांच्यावर धनाचा वर्षाव करताना आपल्याला ते बघायला भे मिळतं. तर हा फोटो बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आहे की हा फोटो तुमच्याकडे आहे का, तर हो आहे हा फोटो आणि छान आहे, दिसायला सुंदर आहे आणि आपल्या घरामध्ये दुकानामध्ये हा फोटो लावायचा आहे. पूर्व पश्चिम दिशेला हा फोटो लावायचा आहे आणि व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांचं दुकान आहे, कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असू द्या, अगदी पार्लर असू द्या, कुठलंही तुमचा व्यवसाय असेल तर तुम्हाला हा फोटो दुकानामध्ये लावायचा आहे. आणि दुकानामध्ये लावल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही दुकान उघडून आत प्रवेश कराल त्यावेळेस दुकानाची साफसफाई झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर उभा राहून माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि दिवा लावायचा आहे. बस तुम्ही फक्त इतकंच करून बघा, तुमच्या घरामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये ग भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. हा बऱ्याच जणांचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे आणि हा फोटोसुद्धा खूप छान. त्याच्यानंतर बघा आपल्याकडं हे सगळं साहित्य आलेलं आहे, ते आहेत बांगड्या. आपल्याकडं पाच कलरच्या बांगड्या आलेल्या आहेत आणि जे कॉईन असतात त्याच्यावरती एका साईडला यंत्र आहे आणि एका साईडला अष्टलक्ष्मी आहेत. तर हे नवीन कॉईन आलेले आहेत, म्हणजे साहित्य बऱ्यापैकी आलेलं आहे. शंख आलेले आहे, चक्र आलेले आहेत कुंचममध्ये टाकण्यासाठी, भरपूर साहित्य आलेलं आहे. शिवाय नवीनच कमळाची फुलं ब्रासोमध्ये आलेले आहेत. चांदीची फुलं सगळ्यांना घेणं परवडत नाही किंवा कोणाला शक्यसुद्धा होत नाही, तर कमळाच्या फुलाची सुद्धा भरपूर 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 प्रमाणामध्ये ऑर्डर आहे. आणि हे सगळं मला जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीन, कारण जास्त कुणीही गडबड किंवा ताई आमचं आलं नाही असं समजू नये. ज्यावेळेस मी तुम्हाला कुरिअर करेन त्यावेळेस कुरिअरचा फोटो तुम्हाला पाठवला जाईल. तर जास्त लोड असल्यामुळं थोडंसं तुम्हाला दमानं भेटेल, पण भेटणार एवढंच की दोन दिवसामध्ये भेटायचं, चार दिवसामध्ये दोन दिवस एक्स्ट्रा लागतील, पण जेवढ्या तुमच्या ऑर्डर आहेत त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोचणार आहेत. तर माझ्या ग देवघरामध्ये हा फोटो आहे आणि हा फोटो बघून बरेच जण म्हणजे बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की आम्हाला फोटो पाहिजे, तर हा फोटोसुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहे.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सॉरी दुकानात किंवा घरी लावल्यानंतर तुम्हाला एक मंत्र महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र म्हणा, तो मंत्र म्हटल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण जो तो मंत्र जर तुम्ही म्हणलात, खरंच सांगते तुमच्या घरामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये इतकी भरभराट होणार आहे तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही. आणि आपल्याकडे जे कुंचममध्ये टाकण्यासाठी त्या तीन कलरच्या बांगड्या मी तुम्हाला दाखवल्या, त्या मागं पुढे झालेल्या आहेत व्हिडिओमध्ये. आणि ह्या दोन कलरच्या बांगड्या परत आपल्याकडे आलेल्या आहेत. म्हणजे पाच कलरच्या बांगड्या तुम्हाला तुमच्या कुंचममध्ये टाकायला भेटतील. पाच कलरच्या बांगड्या आपल्याकडे आता सध्या आहेत आणि त्या कुंचममध्ये तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या तुम्हाला सेपरेट घ्यावं लागतील. त्याच्यामध्ये जे माझं साहित्य आहे ते ते साहित्य मी सगळं फ्री देत असते आणि ह्या बांगड्या मात्र तुम्हाला घ्याव्या लागतील. आणि आपल्याला कुंचममध्ये टाकण्यासाठी आणखीन एक वस्तू आहे, ती वस्तू टाकल्यानंतर आपल्याला भरपूर लाभ होत असतो आणि ती वस्तू सध्या तरी म्हणलं म्हणजे कोणाकडेच नाही. मी ती वस्तू खूप प्रयत्न करून खूप म्हणजे नाही का असं खूप मेहनत करून ती वस्तू मी मागवलेली आहे. ज्या घरामध्ये विष्णुदेव असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. तर ती वस्तू तुम्हाला त्या कुंचममध्ये टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी खूप छान आणि खूप सुंदर असं हे ताट आपण आपल्याकडं आहे. त्याच्यानंतर आपण ज्या वेळेस समय लावतो, समयामधनं बघा तेल सगळं खाली सांडत असतं किंवा खाली गळतं समईमध्ये किंवा साध्या जर पंती असतील पंतीमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला हे स्टँडसुद्धा आपल्याकडे मिळतील. हे स्टँडसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन साईज साईज आहेत आणि हे सुद्धा आपल्याला एकदम सोपं आणि स सोपं जाणार आहे वाती घालण्यासाठी. त्याच्यामध्ये वात घालायची आणि पंतीमध्ये किंवा समईमध्ये कुठेही आपण ठेवू शकतो. ज्यावेळेस पंतीमध्ये आपण दिवा लावतो तर पंतीचा पुढचा भाग आहे तो काळा पडतो. काळा पडल्यानंतर आपण पंती फेकून देतो, तर ती पंती काळी पडणार नाही ज्यावेळेस दारामध्ये आपण दिवा लावतो त्यावेळेस. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही एक स्टँड ठेवू शकता आणि कितीही दिवस तुमची ही स्टँड खराब होणार नाही, कारण हे प्युअर ब्रासोमध्ये स्टँड आहे. त्याच्यानंतर हे आहेत सांगलीतील मीनाक्षीताईंची ऑर्डर आहे. एकाच घरातील ऑर्डर आहे. त्यांना पाच चार त्यांनी त्यांनी स्वतः एकाच घरामध्ये चार कुंचम घेतलेले आहेत. तर हे बघा, हे चार कुंचम आहेत. सांगलीच्या मीनाताई आहे, मीनाक्षीताई आहेत सॉरी, त्यांच्या या ऑर्डर आहेत. आणि मी त्यांना आता पार्सल केलेलं आहे, पण त्यांनी सांगितलं की ताई आमचा व्हिडिओ आमचाच फक्त कुंचमचा चार कुंचमचा व्हिडिओ काढून तुम्ही सेपरेट टाका असं सांगितलं होतं, पण काढला होता पण मी टाकलेलं नाही. तर आता हा त्यांचासुद्धा मी व्हिडिओ इथं टाकलेला आहे. ताई हे बघा, तुमचे चार कुंचम मी इथं सिद्ध केलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आणि ज्यावेळेस तुमच्यापर्यंत कुंचम पोचतील त्यावेळेस तुम्ही अगोदर गोमूत्र शिंपडल्याशिवाय त्याला देवघराच्या जवळ ठेवू नये. गोमूत्र शिंपडायचं आहे आणि देवघराच्या जवळ ठेवा. त्याच्यानंतर मग तुम तुम्ही मला मेसेज किंवा फोन करू शकता. मी तुम्हाला त्याची नंतर काय सेवा करायची हे सगळं सांगितलेलं आहे आत्तापर्यंत आणि आता इथून पुढेही सांगणार. असं नाही की तुमच्यापर्यंत कुंचम पोचला आणि माझं माझं कर्तव्य संपलं असं नाही. तुम्हाला जोपर्यंत त्याचा पूर्णपणे लाभ होणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला त्याच्या सेवा सांगत राहणार. इतकंच की आज तुम्ही सेवा केली आणि उद्या फळ मिळेल असं होणार नाही. एखादी महिना लागेल, एखादी आठवडा लागेल, एक दिवस लागेल किंवा लगेचसुद्धा बऱ्याच जणांना चमत्कार झालेले आहेत. तसेच तुम्हाला सुद्धा होत हीच माता लक्ष्मी चरणी मी प्रार्थना करते. तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला छान रिझल्ट यावं, तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार हो, तुमच्या घरातील दरिद्री, आर्थिक अडचण जे काय असेल ते सगळी निघून जावे. त्याच्यासाठी आपल्याला आपला हा छोटासा प्रयत्न आहे आणि आपण तो प्रयत्न करायचा आहे. आणि जशी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे, अगदी साधी भोळी सेवा तुम्हाला करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही मनातून ज साधी भोळी सेवा कराल त्यावेळेस तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. आणि आतापर्यंतचे रिझल्ट पण आहेत ताई, घरामध्ये खूप छान वाटतंय, खूप समाधान वाटतंय. तुम्ही समाधान असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नक्कीच स्थिर हो स्थिर होईल. श्री स्वामी.